फक्त सणासुदीलाच आपली गडबड घाई असते असं नाही, तर काही काही वेळेस ज्या वर्किंग वुमन असतात त्यांना पटकन भाजी बनवण्यासाठी एवढा वेळ नसतो, म्हणजे त्यांना पटकन तयारी करून ऑफिसला पळायचं असतं. त्यामुळे अगदी रोजच्या दैनंदिन वापरासाठी पण तुम्ही हा मसाला बनवून ठेवून तुमचं जे रोजचं जेवण आहे ते अतिशय सोप्या पद्धतीने बनवू शकता. आणि कुठलीही सुकी भाजी, पातळ भाजी असू देत किंवा अगदी वरण भात बनवला आहे तर त्या वरण भाताबरोबर, किंवा अगदी तुम्ही जर वडापाव बनवला आहे म्हणजे वडे बनवले आहेत तर त्यामध्ये चटणी सारखी चटणी म्हणून, सुकी चटणी म्हणून पण तुम्ही हा जो मी मसाला बनवला आहे तो तयार करू शकता. तर तुम्हाला पण हा जादुई मसाला बनवून ठेवायचा असेल तर खाली ट्रायंगल बटन जर तुम्ही प्रेस केलं तर या मसाल्याची पूर्ण रेसिपी तुम्हाला मिळून जाईल. तर अशाच साध्या सोप्या आणि उपयोगी अशा रेसिपीजसाठी माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त मजेदार नवीन रेसिपीसोबत.